लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत आर्वीजवळ एक माटोडा नावाचं गाव आहे, तेथील एक लहानू भक्त आहेत आपल्यासोबत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थांचे अनुभव घेतलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव ते आपल्याला लहानुजी स्वानुभवला सांगणार आहेत. दाजी जय गुरु.
जय गुरु, जय लहान.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
प्रल्हाद मारोतराव वावरे.
मूळ गाव कुठलं आहे?
मूळ गाव हेच आहे, माटोडा, माटोडा बेनोडा.
बरं बरं बरं. हो हो. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही जवळपास कोणत्या वर्षी सर्वात प्रथम बाबाजीचं दर्शन घेतलं?
मी 62-63ला
हो
तिथे ते अष्टग्रहाचं हे होतं, आला होता काळ.
हो हो हो, बरोबर आहे, राईट.
हो, त्या अष्टग्रहाच्या पूर्वी मी 62-63च्या दरम्यान तो समोरचा काळ होता 1-2 वर्षाचा.
हां. हो हो.
पण त्यावेळेस मी नानपूरच्या शाळेत शिकत होतो.
बरं.
तिथून मी मग लहान असताना मी गेलो महाराजांच्या भेटीला.
हं. हो
त्यावेळेस ते कडू पाटील जे आहेत टाकरखेडचे, त्यांच्या वाड्यात तिथे राहत होते.
हो. त्यांच्या वाड्यात बाबाजी राहत होते. हो.
तेव्हापासूनचा माझं जाणं येणं त्यांच्याशी आहे.
बर. तर तुम्हाला आलेले अनुभव सांगा बाबाजीचे.
हां, तर मला आलेले अनुभव
हो
अगदी सुरुवातीच्या काळात
हो
ज्यावेळेस कडू पाटलांनी त्यांना टाकरखेडला त्यांच्या वाड्यात आणलं,
हो.
ते आणण्यापूर्वी तिथे ते गंगापूर म्हणून जे गाव आहे, हां हो, तर त्यांचं शेत वगैरे होतं तिकडे पाटलाचं, ते नेहमी जायचे.
हं. हो, गंगापूरला मारुती. हो. बरं. हो.
आणि हे अगदी नग्नावस्थेत त्या नदीत पोहायचे, काहीतरी खायचं, अशा तऱ्हेचं यांचं हो त्यावेळेस ते एक हे होतं वास्तव्य.
हं. हो. तपसाधना होती ती. हो. बर बरं.
मग पाटलांचं शेत तिथं असल्यामुळे त्यांचं नेहमी जाणं येणं होतंच.
हं.
आणि त्यांच्या हे लक्षात आलं का बा हे कोणते तरी पुरुष
हो. संत पुरुष आहेत.
हो, त्यांनी ते ओळखलं आणि मग त्यांना तिथून ते इथे त्यांच्या वाड्यामध्ये घेऊन आले.
हं. आले. बरं.
आणि ते आल्यानंतर त्यांना एक जागा खोली दिली.
हो.
आणि मग जसजसं लोकांना माहिती झाले की बुवा अशा अशा तऱ्हेचे महाराज आपल्या गावात आलेले आहे, मग इकडे तिकडे सर्व लोक यायला लागले.
हो. हो. बरं. बरं.
आणि मग तेव्हापासून आमचं जाणं येणं नेहमी तिथे राहायचं.
हो, अच्छा.
मग त्या आपल्या अष्टग्रहामध्ये 2-3 दिवस तिथं कार्यक्रमच होता.
हो. हो.
त्या कार्यक्रमामध्ये आम्ही मुक्कामाला तिथं जायचो
बरं.
आणि अनेक गावचे लोक तिथे मिळायचे, आपापले अनुभव, त्यांना काहीतरी प्रचिती आल्या आहे याचे तिथं सांगायचे.
हं. हो. प्रचिती आल्या आहे. हो. सांगायचे. बरं.
त्यावेळेस आम्हाला काही तेवढा समज नव्हता, प्रचित्या म्हणजे काय म्हणतात, कशाला काय म्हणतात, हे काही आम्हाला समजत नव्हतं.
हो. हो, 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 हो. काही समजे नाही ते.
हां, हो, आम्ही ऐकत होतो फक्त.
हो, हो. बरं.
हां. तर महाराजाकडचा मग तिथून काही वर्षानंतर
हं.
ते मग आता सध्या जिथे हे आहे, हां, कुटी,
हो, कुटी आहे. हो, हो.
जिथं समाधी आहे, त्या समाधीच्या जो पूर्वेकडला दार आहे त्या दाराच्या समोर मग त्यांची बैठक राहायची.
हो. हो. राहायची पूर्व दिशेकडं.
हो.
हं.
आणि सर्वप्रथम मग ही वार्ता पसरल्यानंतर
हो. हं.
त्यांना सर्वात जास्त त्रास
हं.
त्या मटकेवाल्यांचा व्हायचा, कारण त्यांची लाईनच लागायची सायकलनं आणि ते जायचेच नाही.
हो. <chuckles> हां. हो.
महाराजनं काही असा इशारा, असे काही बोटं दाखवले, काही हो काही शब्द बोलले, जे काही बोलले त्याच्यावरच मग ते गणित काढायचे आणि मग हां जायचं, असा तो प्रकार होता.
हो. काही संबोध झाल्याशिवाय जायचे. हो. हो. हं. मटके लावायचे. हो. बरं.
मग क्रमाक्रमानं लोक मग तिथं पैसे, त्यावेळेस नोटा फार कमी, म्हणजे 1-2ची नोट होती, 5ची नोट होती, चिल्लरच पैसे जास्त टाकायचे लोक.
हो. बरं. बरं. हो, हो, हो. हो.
आणि मग नोटाही टाकायला लागले लोक महाराज दर्शनाला गेल्यानंतर.
हो. हं.
तर महाराज काय करायचे, त्या नोटा फाडून टाकायचे.
हो. हं. काढून फेकायचे.
म्हणजे त्यांना तेवढं हे नव्हतं, हां हां, मोह नव्हता.
मोह नव्हता, मोह नव्हता. बरं.
आणि त्यांना ते त्याच्याबद्दल काय बा त्याच्यापासून काय होते त्यांचंही काही माहिती नसावी, असं एक आमचं.
हो. हो, ते काहीच कळत नव्हतं. बरं. हो. बरं.
आणि महाराज आणि तुकडोजी महाराज
हो.
हे आडकुजी बाबाचे शिष्य वरखेडवाला.
हो. हो.
तर कधी कधी ते यांना भेटायला यायचे तुकडोजी महाराज.
हो. बरोबर आहे.
मग इथे जे काही कार्यकर्ते त्यांचे काही लोकांनी त्यांना सांगितलं तुकडोजी महाराजांना की बुवा या ठिकाणी अशी देणगी वगैरे लोक देतात, तर महाराज ते फाडून टाकतात,
हो. हं. हो. हो. हो.
तर तुम्ही त्यांना काहीतरी सांगा, आमचं काही ते ऐकत नाही.
हं. हो.
मग त्यांनी ते त्यांना सांगितले की बुवा हे काय त्यांच्या भाषेमध्ये, ते आपल्याला त्यांची भाषा समजत नाही, ते त्यांनी आपापल्या भाषेत त्यांना सांगितलं.
हं. हो, बरोबर आहे. संताला हो, हो. सांगितलं.
मग तेव्हापासून तिथे दानपेटी वगैरे हे ते सर्व.
हं, हं. तयार झाली.
आणि मग धीरे धीरे तिथली जी व्यवस्था होती ती थोडीशी पद्धतशीरपणे, कारण त्यांना जास्त त्रास होऊ नये वगैरे याची काळजी घेतली ना या मंडळानं.
हो. हो, हो. बरं. हो, हो.
आणि त्यांची मग जिकडे तिकडे माहिती
पसरत गेली.
हो हे पसरत गेल्यामुळं मग दूरदूरचे लोक यायचे.
हो. हो.
मग तिथं ते जागा कमी पडायला लागली.
हं.
मग त्यावेळेस आमच्या नागपूरचे जानरावजी देशमुख होते.
बरं.
त्या आज जे शेत जिथं ते वास्तू उभी आहे सर्व,
हो, हो.
तर ते शेत जानरावजी देशमुखांना यांनी त्यांना दान म्हणून दिले
बरं.
लहानुजी महाराजांच्या नावाने.
हं.
आणि मग आम्ही काय करायचं, आमच्या काही काही काय वस्तू हरवली, आमचं काही नुकसान झालं, तर चला बा महाराजाजवळ, महाराजाला आपण काही सांगू, काही विचारू.
हं. बरं. हं. बरं. हो.
तर तिथे गेल्यानंतर आम्ही मनातून त्या भावानं, म्हणजे आमच्या स्वार्थ घेऊन आम्ही तिथे जात होतो त्यांच्या दर्शनासाठी.
बरं. हो, हो. हो.
पण त्याचं मनातलं भाव ओळखत होते काय हे, परंतु त्याची प्रचिती एकदा आमच्या त्या गाई वगैरे कोणीतरी कुठेतरी गेल्या चांगल्या शेतातून, त्या घरी आल्याच नाही, दररोज दुधाच्या गाई होत्या.
हो. हं. बरं. हो.
मग रात्रभरही नाही आल्या, आम्ही इकडे तिकडे बघितलं, परंतु त्या काही आल्या नाही.
बरं. हो.
मग आम्ही सकाळी काय केलं, माझे वडील पुन्हा अजून गेले पाहायला आणि मी इकडे पायदळ महाराजजवळ गेलो.
हं. हं. हो.
म्हटलं महाराजाकडे जाऊन तिथं दर्शन घेऊ आणि तिथे हा संकल्प आपण सांगतो, बाबा माझ्या गाई कुठं हरवलेला आहे त्या मला परत मिळू द्या.
हो. आणि ही हकी सांग. हो. हो. बरं.
अशा प्रकारचं एक मी मनामध्येच असा एक संकल्प तिथं केला
हो. हं.
आणि तिथून निघून आलो मी.
हं.
मी घरी आल्यावर त्या गाई घरी आल्या.
पहा.
म्हणजे हा एक प्रत्यय तुम्हाला खूप जोरदार आला.
हो.
हो.
म्हटलं असं कसं झालं, आपण इतकं पाहिलं, <laughs> रात्रभर त्या गाई कुठं राहते नाही, कारण की त्याची वासरं होते, वासरं टाकून गाई राहते का?
<chuckles> हां. हो. नाही.
त्या आल्याच नाही.
हो.
कुठं राहिल्या, कोण बांधल्या होत्या, ते एकच रात्र.
किती दिवस राहिल्या त्या बाहेर? एकच रात्र.
हो.
बरं.
आणि जेव्हा आम्ही तिथे गेलो टाकरखेडला, मी आणि एक माझे मोठे भाऊ होते, तर त्यांच्यासोबत मी गेलो.
हो. हो. हं. हो.
त्यावेळेस मोठा होतो ना मी, त्या गाईच्या दुधाच्या वगैरे त्या दूध दररोज दूध द्यायच्या.
बरं. हो.
तर मग ते असा एक अनुभव आम्हाला आला.
आला. बरोबर.
त्याच्यामुळं काय झालं कसं, तर आमच्या मनामध्ये मग कोणतंही काही थोडंसं काही कमी जास्त नुकसान आपलं झालं किंवा काही किंवा आनंदाचे काही क्षण असले तरी आम्ही तिथं जायचे टाकरखेडला.
हो. हो. टाकरखेडला. हो.
क्रमाक्रमाने मग त्या ठिकाणी बांधकामं झाले.
हो.
त्या ठिकाणी अष्टग्रहाचा होम पेटलेला होता. त्याच ठिकाणी आता ती समाधी हेलिकॉप्टर घेऊन आले होते. त्यांनी त्या समाधीवर त्यांनी फुलं वगैरे फुलांचा वर्षाव वगैरे केला होता.
हो. हो, हो, हो. बरं.
हे आठवते मला.
अच्छा.
हां. आणि मग तिथे पैसा वगैरे चांगला म्हणजे देणग्या चांगल्या मिळायला लागल्या.
हं.
भगवंतराव पावडे ज्यावेळेस अध्यक्ष झाले
हो.
त्यावेळेस मग तिथे चांगला जोश आला.
असं, असं.
त्या ठिकाणी आले
बरं.
आणि त्यांनी जसं आता संस्थेच्या कारभारामध्ये ते जुन्या काळचे ते MCom झालेले, एवढा मोठा स्टाफ सांभाळणारे, खरेदी विक्री संघाचा हिशोब मॅनेजरच होते ना ते.
हो. हो. बरोबर. हं. हो.